2021ची V10 ACमध्ये फक्त 20,000 रनिंग आहे गाडीतलं मित्रांनो. तर 4.5 लाख रुपये किंमत आहे. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण तुमच्यासाठी इंट्राचा स्टॉक आणलेला आहे. तुम्ही बघू शकता, इंट्रा V10, V30, V50 पाहिजे असेल तर सगळे मॉडेलचे भेटून जाईल तुम्हाला श्री गणेश मोटर्समध्ये. त्यामुळे लास्टपर्यंत राहा आणि जे आपल्या अकाउंटला नवीन असेल तर आपल्या अकाउंटला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आपण तुमच्यासाठी असाच व्हिडिओ आणतो मालवाहतूक गाड्यांचा, किंवा मग नक्की आपल्या अकाउंटला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पहिली गाडी आपल्या इथे 2023ची इंट्रा V30 गाडी बघू शकता. बॉडी पण बांधली गाडीला. MH 14 passing आहे पिंपरी चिंचवडचं. तुम्ही गाडीची कंडिशन बघू शकता. 2023ची सप्टेंबरमधली. आपण प्राईस सांगतोय 7,25,000 रुपये. गाडीचं टायरचं कंडिशन बघू शकता मित्रांनो, एकदम खटाखट राहणार आहे टायरची कंडिशन. रनिंगसुद्धा कमीत कमी वापरलेली. तुम्ही गाडीचे लुक बघू शकता. गाडी आवडली असेल तर स्क्रीनवर नंबर देतोय मित्रांनो, त्यावर लवकर संपर्क करा. बाकी आतनं दाखवतो तुम्हाला गाडीचे इंटिरियर. आतनं बघू शकता मित्रांनो, एकदम टाईट कंडिशनमध्ये. पॉवर स्टेअरिंग भेटून जाईल तुम्हाला. तर मित्रांनो, गाडी आवडली असेल तर लवकर श्री गणेश मोटर्सला व्हिजिट करा. पुणे हडपसर शेवावडी आपला पत्ता राहणार आहे, पण लवकर व्हिजिट करा. बाकी दुसरी गाडी 2021ची इंट्रा V10 आहे, ACवाली गाडी मित्रांनो. MH 12 passing आहे पुण्यातलं, लोकल नंबर राहणार आहे पुण्यातलं. पॅक बॉडीमध्ये गाडी मित्रांनो. कोणाची एजन्सी असते त्यांना लागती पॅक बॉडीमध्ये. इंट्रा V10 एजन्सीसाठी लागती. ACवाली गाडी घ्यायची असेल तर श्री गणेश मोटर्समध्ये बघायला भेटेल. 21ची किंमत सांगतोय 5,30,000 रुपये, त्यात पण कमी जास्त करून देऊ. तुम्ही सांगा यूट्यूबचा व्हिडिओ बघून आलो आहे, तुम्हाला जागा 20 ते 25 हजार रुपयाचा डिस्काउंट भेटून जाईल. गाडी प्राईस सांगतो तर थोडं निगोशिएबल करून भेटेल तुम्हाला. टायरची कंडिशन दाखवतो मित्रांनो. टायरची कंडिशन बघू शकता, एकदम नवी खट कंडिशनमध्ये. चारही टायर बटन भेटून जाईल. पॅक बन बॉडीमध्ये गाडी घ्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर देतो, त्यावर लवकर संपर्क करा. बाकी मित्रांनो, दुसरी गाडी 2021चीच आहे ती पण. ती गाडी विदाऊट ACवाली. कुणाला विदाऊट ACवाली लागते तर ती तुमच्यासाठी आणलेली. बॉडी बघू शकता, बॉडी पण बांधलेली आहे गाडीला. गाडी MH 15 passing आहे नाशिकलं. एंट्रा V10 आहे गाडी 2021ची. प्राईस सांगते 5 लाख रुपये, ते पण निगोशिएबल करून देऊ आपल्या फॉलोअरसाठी. तुम्ही बघू शकता, गाडी घ्यायची असेल तर श्री गणेश मोटर्समध्ये बघायला भेटेल तुम्हाला. मागणं दाखवतो मित्रांनो.
मागणं बघू शकता, बॉडीची कंडिशन एकदम एक नंबर आहे. तर आतनं दाखवतो मित्रांनो तुम्हाला गाडी. आतनं बघू शकता, ते पण भेटून जाईल तुम्हाला. एकदम नवी खट गाडी मित्रांनो, 2021ची लेटेस्टमधली गाडी. आवडली असेल तर लवकर श्री गणेश मोटर्सला व्हिजिट करा. पुणे हडपसर शेवाळवाडी आपला पत्ता राहणार आहे श्री गणेश मोटर्सचा. आणि बाकी 2022ची दुसरी गाडी ही इंट्रा V30, MH 12 पासिंगमध्ये भेटून जाईल तुम्हाला. 2022ची, प्राईस सांगतो 6,80,000 रुपये. MH 12 आहे गाडी. बघू शकता मित्रांनो, बॉडीची कंडिशन बघू शकता, एकदम नवी खट कंडिशनमध्ये भेटून जाईल. 6,80,000 रुपये सांगतोय. लोन तेव्हा पाहिजे असेल तर पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण लोन करून भेटेल श्री गणेश मोटर्समध्ये. कुठलं गाव असेल तुमचं महाराष्ट्रात तरी लोन करून भेटेल. तुम्ही टायरची कंडिशन बघू शकता मित्रांनो. बाकी तुम्हाला आतनं दाखवतो. तुम्ही बॉडीची कंडिशन बघू शकता मित्रांनो. आतनं बघा, एकदम कडक कंडिशनमध्ये. पॉवर स्टिअरिंग पण भेटून जाईल. रनिंगसुद्धा कमीत कमी वापरलेली. मित्रांनो, ही गाडी आवडली असेल तर लवकर व्हिजिट करा आपल्या ऑफिसला. असल्या कडक गाडी मित्रांनो राहत नाही. बाकी बघू शकता, अजून स्टॉक दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये, पण त्याच्या आधी आपल्या अकाउंटला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. बाकी दुसरी गाडी 2022ची इंट्रा V10, फेब्रुवारीमधली गाडी. गाडी बघू शकता, MH 11 passing आहे साताऱ्यातलं. तुम्ही गाडीची कंडिशन बघू शकता, बॉडी पण बांधलेली आहे आपण. मित्रांनो बघू शकता, फक्त 5.5 लाख रुपये प्राईस सांगतोय. रनिंगसुद्धा कमीत कमी वापरलेली. चारही टायर कंपनीचे, बटन टायर भेटून जाईल तुम्हाला. MH 11 Satara passing आहे. तुम्हाला आतनं दाखवतो. आतनं बघू शकता मित्रांनो, एकदम नवी खट कंडिशनमध्ये ती पण गाडी. पॉवर स्टिअरिंग भेटून जाईल तुम्हाला. रनिंगसुद्धा कमीत कमी वापरलेली. बॉडीची कंडिशन बघू शकता मित्रांनो, बॉडी कशी. अजून काही माहितीसाठी स्क्रीनवर नंबर देतो, त्यावर लवकर संपर्क करा श्री गणेश मोटर्सला. गाडी त्यातली कुठली आवडली असेल ना मित्रांनो, तरी आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. आपल्या दर आठवड्याला नवीन नवीन स्टॉक येतो, तरी ऑफिसला नक्की व्हिजिट करा श्री गणेश मोटर्सला. बाकी मित्रांनो, दुसरी गाडी इंट्रा V30मध्ये पॅक बॉडी. कुणाकुणाला पॅक बॉडीमध्ये लागते गाडी ही, तर तुमच्यासाठी आणलेली. MH 12 passing आहे, लोकल नंबर पुण्यातलं. गाडी बघू शकता, पॅक बॉडीमध्ये भेटून जाईल तुम्हाला. गाडीची कंडिशन एक नंबर आहे. MH 12 passing, 2021ची मेमधली गाडी, इंट्रा V30. Price सांगतोय 5,80,000 रुपये. ते पण तुम्ही सांगितलं यूट्यूबवरनं आलं, तुम्हाला अजून 10 ते 15 हजार रुपयाचा डिस्काउंट भेटून जाईल. तुम्हाला टायरची कंडिशन दाखवतो मित्रांनो. टायरची कंडिशन बघू शकता, गाडी घ्यायची असेल तर श्री गणेश मोटर्सला लवकर व्हिजिट करा. बाकी दुसरी 2023ची इंट्रा V30 latest गाडी, MH 20 passing आहे औरंगाबादचं. तुम्ही गाडीची कंडिशन बघू शकता मित्रांनो, ती पण एकदम नवी खट कंडिशनमध्ये गाडीची. मित्रांनो, तुम्हाला सगळ्या गाडीचे पेपर क्लिअर भेटून जाईल. कुठली गाडी घ्यायची असेल तरी श्री गणेश मोटर्सला लवकर व्हिजिट करा. गाडी बघू शकता मित्रांनो तुम्ही, 2023ची मेमधली गाडी, इंट्रा V30. Body बघू शकता, एकदम नवी खट कंडिशनमध्ये. बाकी तुम्हाला आत दाखवतो मित्रांनो. आतनं बघू शकता, फक्त रनिंग 20,000 रनिंग आहे गाडीतलं. पॉवर स्टेअरिंग भेटून जाईल. टायराचं सुद्धा मित्रांनो कंपनी टायर भेटून जाईल तुम्हाला. 20,000 रनिंग आहे फक्त. गाडी घ्यायची असेल तर लवकर श्री गणेश मोटर्सला व्हिजिट करा. आपला पत्ता राहणार आहे पुणे हडपसर शेवाळवाडी बस डेपोच्या समोर श्री गणेश मोटर्स. त्यामुळे लवकर व्हिजिट करा मित्रांनो. बाकी दुसरा व्हिडिओ मित्रांनो अशोक लेलँडवर राहणार आहे, दोस्त बाडा दोस्त. त्यामुळं आपल्या अकाउंटला नवीन असेल तर फॉलो आणि रीलला लाईक करा.